Shri Swami Samarth. लव्ह मॅरेज करतात या 4 राशी कोणत्या आहेत राशी जाणून घ्या. मित्रांनो, आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे विवाह. प्रत्येकालाच आपला विवाह केव्हा होणार हे जाणून घेण्याची उत्सुकता असते. आपला जोडीदार कसा असेल ही उत्सुकता सुद्धा प्रत्येकाला असते. आणि मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार माणसाच्या कुंडलीतील 7व्या स्थानावरून विवाहाची माहिती कळते. अलीकडच्या काळात कित्येक लोक प्रेम विवाह करतात. कित्येकांच्या बाबतीत असे सुद्धा होते की ते प्रेमात पडतात पण लग्नापर्यंत पोहोचत नाही आणि त्याचबरोबर मार्गात अनेक अडथळे येतात. पण काही लोक असेही असतात की मार्गात कितीही अडथळे आले तरी सुद्धा आपलं प्रेम मिळवण्यासाठी ते पूर्ण प्रयत्न करतात, प्रेमाचं लग्नात रूपांतर करतात. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच राशींबद्दल ज्यांच्या मार्गात कितीही अडथळे आले तरी सुद्धा ते त्यांच्या प्रेमाचा प्रवास लग्नापर्यंत बऱ्याचदा पूर्ण करतात. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या राशी लव्ह मॅरेज करतात. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पहिली राशी आहे मेष रास. या राशीचे लोक विश्वासार्ह असतात. या लोकांनी एकदा एखाद्यावर प्रेम केलं की शेवटपर्यंत साथ देतात आणि त्यांच्याशी लग्न करतात, कारण यांचे निर्णय फार पक्के असतात. मंडळी, तसंतर हे लोक पटकन कुणाच्या प्रेमात पडत नाही, पण जर चुकून माकून कुणाच्या प्रेमात पडलीच तर मात्र प्रेमाचा प्रवास लग्नापर्यंत नेल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, ज्या व्यक्तींवर प्रेम करतात त्यांच्यासोबतच लग्न करतात आणि त्यांच्याबरोबर सुखाचा संसार सुद्धा करतात. दुसरी राशी आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांनाही प्रेमविवाहाला प्राधान्य द्यायला आवडते. हे लोक आपल्या जीवनसाथीबरोबरही खूप प्रामाणिक असतात, त्यामुळे ते काहीही झालं तरी आपल्या प्रेमाची साथ सोडत नाही. हे लोक सहसा त्यांची निवड बदलत नाही, त्यामुळेच मकर राशीच्या लोकांचा सुद्धा प्रेमविवाह होऊ शकतो. आणि या राशीच्या स्वभावात दिलदारपणा, खेळकरपणा आणि आशावादीपणा असतो आणि भरपूर उत्साही असतो आणि त्यामुळेच लोक यांच्याकडे पटकन आकर्षित होतात. तिसरी राशी आहे मिथुन रास. मिथुन राशीचे लोक स्वभावाने मुळातच चांगले असतात, त्यामुळे ते सहजच एखाद्याच्या मनात आपली चांगली ओळख निर्माण करतात. तसंच ते पटकन कोणाशीही मैत्री सुद्धा करतात. या राशीचे लोक दिसायलाही चांगली असतात. या राशीतील लोक त्यांच्या नात्याबद्दल खूप गंभीर असतात.
एकदा का मिथुन राशीचे लोक प्रेमात पडली ती सहसा कोणाचीही फसवणूक करत नाही. या राशीच्या कुंडलीत बऱ्याचदा प्रेम योग असतोच. चौथी राशी आहे वृषभ रास. पटकन प्रेमात पडणाऱ्या राशीमध्ये पहिला नंबर लागतो वृषभ राशीचा. वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र असल्यामुळेच वृषभ राशीच्या लोकांना एक आकर्षक व्यक्तिमत्व मुळातच लाभलेलं असतं. आयुष्याचा भरपूर आस्वाद घेणाऱ्या वृषभ राशीचे लोक जेव्हा प्रेमात पडतात तेव्हा त्यांचं प्रेम मिळवण्याचा पूर्ण प्रयत्न करतात. मग मार्गात येणाऱ्या सगळ्याच अडथळ्यांना पार करण्याची त्यांची तयारी असते आणि म्हणूनच वृषभ राशीच्या लोकांचा सुद्धा बऱ्याचदा प्रेमविवाह झालेला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, अशा या होत्या 4 राशी. या जर प्रेमात पडल्या तर त्यांच्या प्रेमाचा प्रवास त्या लग्नापर्यंत नेतातच. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.